नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
माझे नाव विवेक प्रकाश पाटील, डुंगी पनवेल.
दादा, आज एक उसरणी अड्ड्यामध्ये एक प्रेक्षणीय शर्यत झाली. आपला नंद्या आणि त्याच्यासोबत होता सुंदर आणि तिकडे पळाला मथुर आणि खोटाया सोन्या. कशी काय लढत झाली आणि कसं काय नियोजन झालं होतं आजचा?
आजचा नियोजन होतं म्हणजे आमची गाडी पळणार होती, पण मैदानात आल्यानंतर एक मैत्रीपूर्वक शर्यत जमली.
दादा, याच्या अगोदर पण आपली लढत झाली होती आणि मैत्री खातीर जेवढे पण शर्ती करतो मी मैत्री खातीर करता, काय सांगा याच्याबद्दल?
आम्ही कायमस्वरूपी मैत्री खातीरच शर्यत करतो आणि याच्या पुढे सुद्धा मैत्री खातीरच करणार.
दादा, आजचा स्पीड कसा लागला गाडीला? कारण की घासाघास झाली, पेंडिंग होती शर्यत आणि निकाल स्वतःला निकाल घेतला आपल्या डुंगीच्या नंद्यांनी, काय सांगाल त्याबद्दल?
याबद्दल एकच सांगेन, जेव्हा तिकडे पुकारला ना का पेंडिंग आहे, तेव्हाच मला वाटलं की नंद्यानी गुलाल घेतलाच.
कशावरून? कारण की नंद्यावर एवढं कशावरून सांगाल?
आत्मविश्वास आहे त्याच्यावर, कारण तो आतून गाडीची एवढी ओढतो आणि सुंदरनी त्याला चांगली साथ दिली, त्याच्यामुळे 100% गुलाल होणारच होता.
हां का. दादा, सुंदर आणि नंद्या या कधी गाडी पळाली का पहिल्यांदाच पळाली?
पहिल्यांदाच पळाली, बरेच दिवस नियोजन चालू होता, पण बैल मागे घाटावर असल्या कारणाने काही नियोजन थोडा लेट झाला आणि आज तो योग माझ्या गावदेवीच्या यात्रेनिमित्त जुलून आला.
हां. दादा, डुंगी एक्सप्रेस नंद्या हा नाव पडला, कशावरून पडला हा नाव, काय सांगाल?
डुंगे एक्सप्रेस नंद्या म्हणजे एक मी एका टायमिंगला घाटावर शर्यती चालू होत्या मैदान, तेव्हा मी मैदानाला घेऊन गेलो होतो.
हां.
बरेच नंदी एक नंबरचे बघितले, तेव्हा मला वाटला का आपण सुद्धा कधीतरी एक नंबरच्या मैदान एक नंबरमध्ये पळावा आणि त्यातला आनंद आपल्याला भेटावा. तेव्हा मी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि तेव्हाच पोरांना म्हटलं होतं का आपल्याला एक नंबर दाखवेल तर नंद्याच दाखवेल, आणि आज ते आम्हाला करून दाखवलं त्यांनी.
हां का. दादा, जेव्हा पराभव होतो त्यामधून काय शिकतो मी?
जेव्हा पराभव होतो तेव्हाच अनुभव घेता येतो ना का पुढे काय करायला लागेल, आणि त्याचाच अनुभव घेऊन आज गुलाल केला बैलाई.
आणि जेव्हा गुलाल भेटतो तेव्हा संयमाने राहावं लागतो, कारण की जास्त हवेत जाऊन पण जमत नाही. काय सांगा याच्याबद्दल?
याबद्दल मी एकच सांगेन का शर्यत ही मैत्रीपूर्वकच झाली पाहिजे आणि कमिटीच्या आदेशानुसारच झाली पाहिजे. गोंधळ गडबड करून काहीच फायदा नाही. त्या गाडीचे सुद्धा अभिनंदन आणि आपल्या गाडीचे सुद्धा अभिनंदन.
दादा, नंद्याला आता चांगला स्पीड लागायला लावला, काय सांगाल त्याबद्दल?
नंद्याने खरोखरच चांगला स्पीड लावला. आज माझ्या डोळ्याचे पारणे फेडले नंद्याने या शर्यतीमध्ये.
हां का. दादा, कुठून घेतो नंद्या?
नंद्या घाटावरून घेतला होता, करंजावडे गाव आहे तिथे रमेश मधने अशोक मधने मामा आहेत माझे, तिथून घेतला होता.
हां का. ठीक आहे दादा, इतक्या वेळ दिल्याबद्दल. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, नाव सांगा तुमचं.
माझं नाव निशांत पद्माकर भाग्यवंत आंबे.
दादा, आज सुंदर आणि नंद्या पळाला, काय सांगाल या गाडीबद्दल?
गाडी खूप वेगान पळाली आणि खालपासून गाडीला स्पीडच होता. समोरची गाडीसुद्धा खूप वेगानच होती म्हणजे, आणि टॉपचीच बैला होती. आणि नंद्याबद्दल म्हणायचं, नंद्या पण टॉपचंच आहे आणि सुंदर आता काही म्हणूच शकत नाही सुंदरबद्दल.
आता घाटावरती पण चर्चेमध्ये यायला लागला सुंदर, काय सांगाल त्याबद्दल?
हो, घाटावर सुद्धा नियोजनसुद्धा चांगलं असतं आणि चर्चेत म्हणजे चांगला गुलालात पण राहिले 4-5 वेळा बैल आता 10-15 दिवसात.
कसं काय नियोजन झाला होता? अचानक ठरला की काय?
काय नाही, नियोजन पहिलेपासून होणार होतं, पण काही कारणास्तव पैरा जुळत नव्हता.
हां.
अचानक पैरा उसाटणे फाटीवर बोला आपण पैरा करायचा आणि पैरा जुळला आणि मस्त अशी शर्यत झाली.
घाटावरून पळून आला आणि मुंबईमध्ये पण गुलाल घेतला, काय सांगाल त्याबद्दल?
घाटावर सुद्धा गुलाल झाला आणि आज अभिनंदन आहे की कारण ती आज मुंबईमध्ये गुलाल घेतले, पण सर्वात मोठा गुलाल घेतले, कारण सोन्याबद्दल म्हणायचा सोन्यासुद्धा टॉपचा आहे आणि मथुर पण टॉपचा आहे.
हां. दोन्ही नंदी चांगलेच आहेत आणि चांगली नंदी सोबत पळाला की आपल्या नंदीची पण चर्चा होते, काय सांगाल त्याबद्दल?
हो, चर्चा आता सुंदरची तर चर्चा आहेच, आता अजून सुद्धा होईल अशी अपेक्षा आणि महाराष्ट्रात आता बैलाचं नाव चालले.
हां, चाललंय. चांगला रुटीन लागला सुंदर, चारी खांदी पळतो, काय सांगाल त्याबद्दल?
हो, चारी गांधी पब्लिकने बीट आहे, आतमध्ये पण तेवढाच आणि तेवढाच वेग आहे, घाटावर पण म्हणा, सेकंदावर म्हणा आणि बिंजोरला पण म्हणा.
हां. कोणाच्या नावाने गाडी पळती?
ही गाडी मी कुमार मितांश अनिल भाग्यवंत आंबेगाव आणि संग्राम भैया बनकर कोरेगाव या नावाने बोलते.
हां. दादा ठीक आहे, इतक्या वेळेबद्दल खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.